अकोटमध्ये उष्णतेची लाट तीव्र झाली असून कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळे आगीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. गजानन नगर भागात ट्रॅक्टरला लागलेल्या आगीमुळे मोठे नुकसान झाले. नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे नागरिक त्रस्त असून तातडीने उपाययोजनांची मागणी केली जात आहे. अकोटमध्ये उन्हाचा पारा सातत्याने वाढत असून उष्णतेच्या झळांनी नागरिक त्रस्त झाले आहेत. मात्र यासोबतच शहरात स्वच्छतेच्या अभावामुळे आगीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरातील रस्त्यांवर आणि नाल्यात मोठ्या प्रमाणावर कचरा साचला आहे. प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याने या कचऱ्यामुळे आग लागण्याच्या घटना वाढत आहे. गजानन नगर भागात एका ट्रॅक्टरला अचानक भीषण आग लागली. उन्हाच्या तीव्रतेमुळे आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे आग झपाट्याने पसरली. शुक्रवारी हिवरखेड रोडवरील नाल्यातील कचऱ्याला लागलेल्या आगीत सद्गुरू कुशन या दुकानाचे मोठे नुकसान झाले. दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले. त्यामुळे मोठ्या आर्थिक नुकसानीची वेळ व्यापाऱ्यावर आली आहे. ही आग इतकी भीषण होती की शेजारील दुकानांनाही धोका निर्माण झाला होता. मात्र akot अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी पोहोचून अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आणली. उष्णतेचा प्रकोप आणि कचऱ्याचे ढीग यामुळे शहरात आगीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. नागरिकांनी वेळोवेळी स्वच्छतेची मागणी केली असली तरी प्रशासनाकडून ठोस उपाययोजना केल्या जात नाहीत. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे. नगरपालिकेने तातडीने स्वच्छता मोहीम हाती न घेतल्यास अशा दुर्घटना पुन्हा येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.